अयोध्या नगरीत आनंद झाला मातेची पुण्याई आली फळाला पुत्र रत्नाचा भजाहला, रामचंद्र नाव शोभे बाळाला जो, जो जो जोरे जो रामचंद्र नाव शोभे बाळाला जो, जो जो जोरे जो रघुवंशाचा कुल दीपक दिन अनाथांचा असे पालक गाई आणि ब्राह्मणांचा सेवक राजा दशरथाचा जीव प्राण एक जो बाळाजो जोरेजो राजा दशरथाचा जीव प्राण एक जो बाळा जो जो चंद्र सूर्यापरी ते जायमान पाळण्यात बाळ खेळे थाटान नाच ती नारी विसरूनी निभान अवतार घेऊन आले भगवान जो बाळाजो जो जो अवतार घेऊन आले भगवान जो, जो जो रेजो बारशाचा किती वर्णू सोहळा ऋषी मुनी सारे जाहले गोळा थार घालून गळा जो जोजावी ती नरनारीती जो, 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 जो।, जो, नर जो, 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 जो। वाढू लागे बाळ दिव्यांच्या ज्योती धनुर्विद्या गुरुदेव देवा धर्म रक्षक तशी न्याय आणि निती दीन दुर्बलांची अंतरी प्रीती जो बाळा जो, जो, रे जो। दीन दुर्बलांची अंतरी जो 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 जो। बालपण गेले खेळ खेळता लागली चिंता राजा दशरथा साजेशी सुनबाई शोधावी आता क्षणोक्षणी सांगे कौसल्या माता जो बाळा जो जोरेजो जो क्षणोक्षणी जो। सांगे कौसल्या माता जो बाळा जो जो रेजो जनकपुरीच्या जनक राजाने गाजा वाजा करून थाटामाटाने सीता स्वयंवर योजिले त्याने तेथे गेले राम योगा योगा राम योगा वेगाने जो बाळा जो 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 शिव वाकडा केला गळा जानकी घाली वर माला लंकापती रावण लज्जित झाला दशरथ नंदन चतुर्भुज झाला जो बाळा जो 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 दशरथ नंदन चतुर्भुज झाला जो जोबाळा जो जो रेजो भाग्यचक्र परी फिरले एशांत सावत्र आई कैकईच्या मनात सावत्रता कशी झाली जागृत राजा दशरथ होते वचनात जोबाळा जो जो रेजो राजा दशरथ होते वचनात जोबाळा जो जो रेजो राज्य म्हणे माझ्या भरतास द्यावे आणि रामाला वनी धाडावे दिधले वचन आज पूर्ण करावे रामायणामध्ये मध्ये पुरावे जो जोरे जो जो, जो। मध्ये मिळती पुरावे जोबाळाजो जोरेजो लक्ष्मण आणि सीतेची साथ घोर गेले रघुनाथ कंद मुळे फळे खात दिनरात दुख साहिले वन जो दुःख साहिले वनवासात जो बाळा जो जो रेजो रे दशमुखी तो वधिला रावण आणि क्रूर दैत्य तो कुंभकर्ण सारे आले शरण मुनी जनाचे केले रक्षण जोबाळा जो जोरेजो जो मुचे केले रक्षण जो बाळाजो जो, जो सती अहिलेचा उद्धार केला चौदा वर्षे वनवास कंठीला परतून अयोध्या धामाला आनंदी आनंद सर्वत्र झाला जो बाळा जो जो, रे जो आनंदी आनंद सर्वत्र झाला